नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहरात एकशे एक्क्याऐंशी कुत्र्यांचं निर्बीजीकरण व लसीकरण पूर्ण. जयसिंगपूर शहरात भटक्या कुत्र्यांकडून गेल्या काही दिवसांपासून शहरात नागरिकांवर हल्ल्याच्या घटना वाढल्या होत्या. याची दखल घेऊन जयसिंगपूर नगर परिषदेकडून ॲनिमल बर्थ कंट्रोल आणि अँटी रेबीज लसीकरण मोहीम जोमात राबवण्यात येते. या मोहिमेअंतर्गत आज अखेर एकशे पंच्याण्णव भटकी कुत्री पकडण्यात आली असून त्यापैकी एकशे एक्क्याऐंशी कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि अँटी रेबीज लसीकरण पूर्ण करण्यात आलं आहे. ही मोहीम जयसिंगपूर नगर परिषद आणि आसरा ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशन बेंगलोर यांच्या संयुक्त विद्यमानं राबवली जात असून मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम यशस्वीपणे सुरू आहे. शहरातील नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळावं यासाठी नगर परिषद प्रशासनानं ही मोहीम दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू केली आहे. भटक्या कुत्र्यांकडून गेल्या काही दिवसांपासून शहरात नागरिकांवर हल्ल्याच्या घटना वाढल्या होत्या. लहान बालकं, शाळकरी मुलं आणि वृद्ध नागरिकांच्यावर नागरिकांच्या तक्रारींची दखल घेत मुख्याधिकारी टीना गवळी यांनी तातडीनं पावलं उचलत भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण मोहिमेला गती दिली. या मोहिमेत आठ कुत्रे पकडणारे कर्मचारी म्हणजे कॅचर आणि दोन पशुवैद्यकीय अधिकारी असे एकूण दहा जणांचं पथक काम करत आहे. पथकाकडे विशेष डॉग व्हॅन असून दररोज शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये कुत्र्यांना पकडून त्यांचं निर्बीजीकरण आणि लसीकरण केलं जात आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत नांदणी रोड, मच्छी मार्केट परिसर, कोल्हापूर रोड, प्राथमिक आरोग्य केंद्र, क्रांती चौक, नांदणी नाका, डवरी सोसायटी, शाहूनगर, गणपती मंदिर परिसर, जैन बस्ती, मुजावर गल्ली, शिवशक्ती कॉलनी, राजीव गांधी नगर गल्ली क्रमांक सहा, दसरा चौक, शिरोळवाडी रोड, प्रकाश सोसायटी, यादवनगर रेल्वे स्टेशन परिसर, लक्ष्मी रोड गल्ली क्रमांक एकोणीस, बसस्थानक परिसर, समडोळेमळा, रामनगर आणि चांदतारा मशीद परिसर या ठिकाणी ही मोहीम पार पडली आहे. नगर परिषदेकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की मोहिमेदरम्यान कुत्रे पकडणाऱ्या पथकास सहकार्य करावं. मुख्याधिकारी टीना गवळी यांनी सांगितलं की भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणणं आणि रेबीजसारख्या रोगांचा धोका कमी करणं हा या मोहिमेचा उद्देश आहे. ही मोहीम शहरातील सर्व भागांमध्ये सातत्यानं राबवली जाणार असल्याचं सांगितलं. जयसिंगपूर शहरात या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झाला असून नगर परिषदेच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.